लहानपणापासूनच खूप अबोल. कोणात मिक्स व्हायला नको की कोणाशी बोलायला नको. फक्त कायम निरीक्षण असायचं. लोक कसं बोलतात, अगदी छान, जिथल्या तिथे हसतात, विनोद करतात, गाणी म्हणतात, डान्सही करतात. मग हे मला का जमत नाही? कारण आमच्याकडे कोणीच असं धीटपणे सहजपणे हसत खेळत नाही. घरी पण वडिलांच्या धाकात सर्व वातावरण टाईट असतं. आई वडील सोडले तर इतर सर्व अशिक्षित, जुने विचार. मग अशा मुलांची मानसिक जडणघडण ही कशी असणार आहे? कायम मनात एक न्यूनगंड बाळगूनच. आणि घरात याचा कुणाला थांगपत्ताही नाही की यांच्या गावीही नाही की ही मुलगी इतका विचार करत असेल, कोणाशी तरी स्पर्धा करू पाहते, एक पाऊल पुढे टाकून परिस्थितीशी सामना करू इच्छिते. पण हे फक्त मनातल्या मनात. कुणाला बोलणार आणि कोण समजून घेणार? मनात कायम एक सल असायची, मला काहीतरी करायचं आहे. काय हे माहीत नाही, पण मनातून आलेले तरंग कायम मनावर तरंगत असत. उत्तर येत असून कधी हात वर न करणारी मी काय करणार आणि मला मदत कोण करेल? या असल्या लाजऱ्या बुजऱ्या स्वभावामुळे कॉलेजमध्ये असतानाही एक फिशपाऊंड पडलेला. एकदा तरी हस नाही तर कॉलेज सोडून बस. अशी ही मुलगी काय करणार? पण खरंच ज्याची इच्छाशक्ती जबरदस्त असते त्याला कोणी नाही तरी ब्रह्मांड साथ देतच असतं. आणि एक वेळ अशी येते, ही मुलगी संस्थापक म्हणून पालकांच्या समोर उभी असते, त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला आणि शंकेला समाधानकारक उत्तर देत असते आणि त्यांच्या डिमांड ठराविक काळात पूर्णच करून दाखवते. मुलांची A to Z history माहीत असल्याने प्रत्येक पालकाच्या प्रश्नाला फेस करणे आणि स्वतःच्या शाळेची ओळख केवळ क्वालिटी शिक्षणामुळे निर्माण करणे सोपं नाही. हे सर्व पालकांना, शिक्षकांना, मुलांना आणि ऑफिशियल वर्क सर्व गोष्टी सांभाळून एक स्टँडर्ड मेंटेन करून दाखवणे म्हणजे आपली इच्छाशक्ती. इच्छा कशी असेल? इच्छा असेल तर नक्कीच मार्ग दिसेल. तर नक्कीच तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही काहीही करू शकता, हे विसरू नका.